बऱ्याच वर्षांपूर्वीची ही गोष्ट आहे. लोहदंड नावाचं एक गाव होतं. त्या गावात जानुदेव नावाचा एक विद्वान ब्राह्मण राहत होता. तो अत्यंत सज्जन, हुशार आणि सदाचारी होता. त्याला एक मुलगा होता. त्याचे नाव होते पुंडलिक. पुंडलिक मात्र अगदी त्याच्या उलट स्वभावाचा होता. मनाला येईल तसं वागणं, आईवडिलांना उलट उत्तर देणं, मोठ्यांचा अपमान करणं, वाईट वागणं, बोलणं असे अनेक दुर्गुण त्याच्यात होते. एके दिवशी पुंडलिकाच्या आईवडिलांनी विचार केला की ह्याचे लग्न झाले की कदाचित ह्याच्या वागणुकीमध्ये सुधारणा होईल, जबाबदारीची जाणीव त्याला होईल. म्हणून त्यांनी अगदी थाटामाटात पुंडलिकाचे लग्न लावून दिले. पण तरीही पुंडलिकाच्या वागण्यात काहीही बदल झाला नाही. तो पूर्णपणे आपल्या पत्नीच्या आहारी गेला. आता तर त्याला स्वतःचे आईवडीलही नको वाटू लागले होते. जसे जसे दिवस जात होते तसं तसं तो अधिक स्वार्थी होत होता. एके दिवशी पुंडलिकाला आपल्या घराबाहेर गडबड गोंधळ ऐकू आला. बाहेर जाऊन त्याने पाहिले तर त्याला समजले की काशी यात्रेसाठी निघालेल्या लोकांचा एक समुदाय गावातून जात होता. त्यात वृद्ध, तरुण असे सर्व लोक होते. त्याला समजले की काशी यात्रा केल्यावर पुण्य लाभते, सर्व पापांपासून मुक्ती मिळते. यात्रेकरींकडून त्याला काशी यात्रेची माहिती मिळाली. सर्व माहिती मिळाल्यानंतर पुंडलिकानेही काशी यात्रेला जायचे ठरविले. लोकांनी नावं ठेवू नये म्हणून त्याने आपल्या आईवडिलांनाही सोबत घेतले. पुंडलिक आपल्या पत्नी व आईवडिलांसह काशी यात्रेला जायला निघाला. त्या काळी पायीच प्रवास करत असत. पुंडलिकाचे आईवडील चालून चालून थकले. त्याच्या पत्नीचे पायही दुखू लागले. तर पुंडलिकाने काय केले? आपल्या वृद्ध आईवडिलांच्या गळ्यात दोऱ्या बांधल्या व त्यांना ओढत ओढत घेऊन जाऊ लागला. त्याचबरोबर आपल्या तरुण पत्नीला मात्र त्याने आपल्या खांद्यावर उचलून घेतले व तो पुढे चालू लागला. चालता चालता त्याची वाट चुकली आणि तो काशी क्षेत्राच्या दक्षिणेकडे असलेल्या कुकुट स्वामींच्या आश्रमात पोचला. त्याने कुकुट स्वामींना काशी क्षेत्राकडे जाण्याचा मार्ग विचारला. त्यावर स्वामी म्हणाले की ते कधीही काशीला गेले नाहीत म्हणून त्यांना रस्ता माहीत नाही. पुंडलिकाला आश्चर्य वाटले. इतके मोठे ऋषीमुनी आणि काशी क्षेत्र माहीत नाही. पुंडलिकाला आश्चर्य वाटले. त्याने त्यांची थट्टा उडवली, पण स्वामींनी त्याच्याकडे दुर्लक्ष केले. त्या रात्री विश्रांती घेण्यासाठी पुंडलिक व त्याचे कुटुंबीय आश्रमात राहिले.
पहाटेच्या सुमारास पुंडलिकाला आश्रमाच्या बाहेर कसला तरी आवाज येऊ लागला. बाहेर येऊन त्याने पाहिले तर तीन महिला पाणी शिंपडून आश्रम स्वच्छ करताना त्याला दिसल्या. चौकशी केल्यावर त्याला कळले की त्या तीन नद्या आहेत, गंगा, यमुना आणि सरस्वती, आणि ह्या नद्या कुकुट स्वामींचा आश्रम स्वच्छ करीत आहेत. हे ऐकून पुंडलिकाला आश्चर्य वाटले. कुकुट स्वामींसारखा व्यक्ती ज्याला काशी क्षेत्र माहीत नाही, त्यांचा आश्रम स्वयं नद्या स्वच्छ करीत आहेत. त्याने त्या तिन्ही नद्यांना आपली शंका विचारली. त्यावर त्या नद्या म्हणाल्या की कुकुट स्वामींनी आपल्या आई-वडिलांची खूप सेवा केली होती. पुण्य मिळवण्यासाठी काशी यात्राच नाही तर चांगले कर्म, मोठ्यांचा आदर व सर्वांचा मान ठेवणे आवश्यक आहे. हे ऐकून पुंडलिकाचे डोळे उघडले. आपल्या आई-वडिलांचे आपण आत्तापर्यंत किती हाल केलेत हे त्याच्या डोळ्यासमोर त्याला दिसू लागले. त्याला फार वाईट वाटले. पश्चातापाच्या वेदनेने त्याच्या डोळ्यातून अश्रू घळाघळा वाहू लागले. आपल्या जन्मदात्यांशी आपण असे वर्तन केले आहे आणि आता पुण्य कमवण्यासाठी आपण काशी यात्रेला चाललो आहोत, या विचाराने तो अस्वस्थ झाला. आपण किती दुष्ट आहोत हे त्याला जाणवले. धावत धावत तो आपल्या आईवडिलांकडे गेला. त्यांचे पाय धरले. केल्या अपराधाची क्षमा मागितली. आईवडिलांनी मोठ्या मनाने त्याला क्षमा केली. पुढे पुंडलिक काशी यात्रेस निघाला. पुंडलिकाने आपल्या आईवडिलांना बैलगाडीत बसवले व तो आणि त्याची पत्नी चालत चालत काशीकडे निघाले. पुंडलिक आता पूर्णपणे बदलला होता. त्याने आपल्या मात्यापित्याला काशी यात्रा घडवली. त्यांना घेऊन तो पंढरपुरात आला. नित्यनेमाने त्यांची सेवा करू लागला. आई वडिलांच्या सेवेत तो कोणतीही कसर सोडत नव्हता. त्याची ही सेवा पाहून भगवान विष्णू प्रसन्न झाले व त्याला आशीर्वाद देण्यासाठी स्वतः पंढरपूरला आले. पुंडलिकाच्या घराबाहेर दारात उभे राहिले. पण पुंडलिक आपल्या आईवडिलांच्या सेवेत इतका मग्न झाला होता की त्याला ह्याचे भानच नव्हते की स्वयं विष्णू आपल्या दारात उभे आहेत. सेवेत खंड पडू नये म्हणून त्याने न उठता जागेवरूनच विष्णूला नमस्कार केला. जवळच पडलेली एक वीट पुंडलिकाला दिसली. ती वीट त्याने घराबाहेर फेकली आणि भगवंताला सेवा पूर्ण होईपर्यंत त्या विटेवर उभारण्याची विनंती केली.
आई वडिलांना काही काळानंतर झोप लागली. हे पाहून पुंडलिक भगवंताकडे गेला व त्यांना वंदन केले. बराच वेळ विटेवर तिष्ठत ठेवण्यासाठी त्याने विष्णूची क्षमा मागितली. त्यावर विष्णू म्हणाले, पुंडलिका, तू खरा भक्त आहेस. तुझ्या या परमसमर्पण भक्तीने आणि सेवेने मी प्रसन्न झालो आहे. तुला काय वर मागायचे ते माग. यावर पुंडलिकाच्या डोळ्यात आनंद अश्रू आले. तो म्हणाला, भगवंता, तू आता जसा उभा आहेस तसाच कायमस्वरूपी इथेच उभा राहा आणि तुझ्या भक्तांना तुझे हे दर्शन सतत घडू दे. त्यावर भगवंत म्हणाले, तथास्तु. आणि तेव्हापासून गेली 28 युगे विष्णू कमरेवर हात ठेवून विटेवर उभे आहेत आणि भक्तांना दर्शन व आशीर्वाद देत आहेत. विटेवर उभा असल्यामुळे विष्णूला विठ्ठल हे नाव पडले आहे. धन्य तो पुंडलिक आणि धन्य त्याची मातृपितृभक्ती. पुंडलिकामुळेच अमृताचा हा ठेवा भक्तांच्या हाती लागला आहे. धन्यवाद.